विधानभवन राडा प्रकरणात मोठी अपडेट आपल्या समोर येते आहे. देशमुख आणि टकले याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, आणखीन 3 जण पोलिसांच्या रडारवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते विधानभवनाच्या आवारातच एकमेकांसोबत भिडल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी सर्जेराव बबन टकले वयवर्ष 37 आणि नितीन हिंदराव देशमुख वयवर्ष 41 दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी त्यांना अटक केली होती. आज विधानभवनातील मारहाण प्रकरणी सर्जेराव टकले आणि नितीन देशमुख या दोघांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी आझाद मैदान येथील दंडाधिकारी न्यायालयात हजर केले. या दोघांना न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळण्याची मागणी कोर्टात केली होती. पोलिसांनी आरोपींना CCTV दाखवले. इतर आरोपींची ओळख पटवणे अद्याप बाकी आहे. मात्र आरोपी सहकार्य करत नसल्याचं पोलिसांनी न्यायालयात सांगितलेलं आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी 4 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. तर नितीन देशमुखांच्या वकिलांनी नितीनकडे अधिकृत पास असल्याचं दाखवलंय. CCTVत फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचं दाखवलंय. 14 ते 15 अधिक लोक घटनास्थळी होते असं देखील वकिलांनी म्हटलेलं आहे. तसेच विधानभवन राडा प्रकरणात आणखीन 2 ते 3 आरोपींचा शोध पोलिसांकडून घेतला जातो आहे. नितीन देशमुखचा एक सहकारी ऋषिकेश टकले सोबत असणारे त्याचे 2 सहकारी सध्या पोलिसांच्या रडारवर आहेत. अटकेत असलेल्या 2 आरोपींकडे या संशयितांची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले होते. मात्र चौकशीत आरोपी सहकार्य करत नसल्याचा दावा पोलिसांनी कोर्टात केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.